हॅलो नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून अगदी हृदयातून तुमचे आभारी. काल बऱ्याचशा गोष्टी मी शेअर केल्या, खूप सारं तुमच्याशी बोलले, गप्पा मारले. काही असे जे स्वभाव माझ्यामध्ये आहेत किंवा ज्या काही मला वाटणाऱ्या चांगल्या गोष्टी त्या मी तुम्हाला शेअर केल्या. खूप साऱ्या जणींच्या कमेंट आल्या, खूप साऱ्या जणींना बरं वाटलं. बऱ्याच जणींनी आपापली स्वतःची मतं मांडली, कोणाला काय योग्य वाटतं अयोग्य वाटतं, त्या सगळ्यांचे मनापासून आभारी. सॉरी, तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये ना बारीक असा आवाज येईल, कारण आमच्या इथं ना कंस्ट्रक्शनचं काम सुरू आहे, त्यामुळे ते सळ्या कटिंगला जर घेतलं तर तो जो आवाज आहे तो दिवसभर राहतो. पण असं स्लॅब पडेपर्यंत, त्यांचं स्लॅब झालं की मग तो जो आवाज आहे तो कमी होईल पुन्हा आणि परशीच्या वेळेला वाढेल. असो, चला आता देवघर मी पूर्णपणे स्वच्छ करून घेत आहे. हे मला बुधवारीच करायचं होतं पण जमलं नाही. कारण का सांगते मी, याला तुम्हाला जास्त क्लीन करावं लागत नाही वरचेवर. पण सांगते, मार्बल जे आहे किंवा हे जे WPC जे आहे ना, याच्यावर धूळ जे आहे ते तुम्हाला भलेही दिसत नसेल, पण जेव्हा तुम्ही क्लीन करायला घेता त्यावेळेला तो कपडा जो आहे ना तो किती घाण होतो याच्यावरनं ठरवता येतं की याच्यावर डस्ट किती साठलेला आहे. व्हाईटवर तेवढं जास्त दिसून येत नाही आहे, पण भरपूर सारं होतं, त्यामुळे ते क्लीन करून घेत. महत्त्वाचं म्हणजे ते ग्रेनाईटचं जे मंदिर आहे ना ते मला स्वच्छ करायचं होतं. हे बाकीचं म्हणलं चला आता आधीमध्ये घेतलेलंच नाही आहे, थोडंसं घ्यावं हे करून. तर मला काही वरचा हाताला येत नव्हतं आणि ते शिडीचा वापर करा, ते पुढं सरा मागं सरा, त्याच्यापेक्षा हे एक बेस्ट आहे. हे मला प्रमोशनला आलेलं होतं, पण याचा वापर मी करत असते, खूप छान आहे अगदी. म्हणजे त्याला जर तुम्हाला वाटलं असेल ॲटोमॅटिक फिरावं तर तसं करू शकता, नसेल तर आपलं आपण जसं पोचा मारतो ना तशा पद्धतीने जरी केलं तरी चालेल. ते पोचा मारतो तसंच केलेलं बरं, वरती हात पोचत नसल्यामुळं ते ॲटोमॅटिक पण गोल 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 फिरतं, पण त्याच्या हिशोबाने आपल्याला तर हात हलवावा लागतो, पण बेस्ट आहे. त्यामुळे वरचं क्लीन करून घेतलं. आणि माझं ग्रेनाईटचं हे मार्बलचं बघा काय अवस्था झालेली आहे, कारण व्हाईट कलर जो असतो ना हा ग्रेनाईटचा, याच्यावर जर असं चिकट चिवट जर काय पडलं तर मग सांगू नका, लगेच याचा कलर जो आहे तो दाखवतो. आणि याला ना एखादा डाग जर असेल, जसं आता हळदी कुंकाचे, तर याला लगेच म्हणजे असे राहतात ना की जे लवकर निघत नाहीत, निघतात पण तुम्हाला खरं सांगू नवीन आणल्यानंतर जे कसं देवघर असतं ना तसं पुन्हा कितीही स्वच्छ करा, कितीही काही करा, तसं तुम्हाला दिसत नाही. मग त्याच्यावरती डिझाईन वगैरे नसावी, ते प्लेन असावं. आता ही जी आहे ना इथं मी आपलं रेग्युलर दिवा लावते ना तर तो भाग जो आहे तो पूर्ण काळा झालेला होता. आणि ह्या स्टोनची जी डिझाईन दिसत आहे ना ही मी केलेली आहे. मला त्यावेळेला काही काम नव्हतं यूट्यूबच्या आधी, तर मला ते असेच उद्योग असायचे. मग काय करायचं, माझा असा वेळ, जसं मी काल म्हणलं की आपला वेळ आपल्या आवडीच्या गोष्टी करण्यात घालवावा. खूप साऱ्या गोष्टी विणल्या, बनवल्या, तोरणं विणली, काय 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 भरपूर साऱ्या गोष्टी केल्या. का तर रिकामा वेळ इकडे तिकडे न घालवता आपल्या काहीतरी क्रिएटिव्हिटीमध्ये. तर ते पहिलं असायच बघा मायक्रॉनचे धागे वगैरे, त्याची शिकी बनवली, आरसे बनवले, सगळ्याला दिले, पण काय काय केलं, विकले नाही ते कधी मी, पण असंच बनवून आईला असू दे, आजीला असू दे, मैत्रिणी त्यावेळेला जे कोणी असायचे, जिथं रेंटला राहत होतो ना तेव्हापासून माझं सुरू होतं.
तर असं तो एक म्हणतात ना की कला होती, ती कला शिकली होती. आता तुम्हाला खरं सांगू, कालांतराने असं झालेलं आहे की त्यावेळेला शिकले त्यावेळेला काम नव्हतं, इंटरेस्ट होता म्हणजे करायला. आता असं झालेलं आहे ना की जाऊ दे आता कुठं ते करत बसू. तुम्हाला एखाद्या दिवशी दाखवायचं आहे मला ते, ज्यांना माहीत नसेल किंवा कोणाला जर शिकायचं असेल तर त्यांना एक व्हिडिओ जरी मी दिला तर तो धागा कशातनं ओवायचा, काय मायक्रॉनचं हातावरचंच असतं, जास्त काही त्याला डोक्याला ताप नाही, पण एवढी सुंदर कला येते ना त्यातून. तर असं हे मी का सांगितलं की माझे रिकामा म्हणजे वेळातले उद्योग, त्याच्यामध्ये मला असं स्टोन लावणं, मग माशाची पेटी मी अशीच सजवलेली होती. देवघर म्हणा, आधीचं देवघर तर खूप सुंदर सजवलेलं होतं, खूप सुंदर. जुन्या व्हिडिओमध्ये आहे बघा, ते सुद्धा सजवलेलं. सोफा जो आहे तो सजवलेला होता. हे स्टोन पण महाग आहेत, पण त्यावेळेला काय एवढं मला प्रॉब्लेम नव्हता. त्या घरात गेल्यानंतर काय ते म्हणजे महाग स्वस्तचं काय एवढं देणं घेणं नव्हतं, त्यामुळे भरपूर साऱ्या गोष्टी आणायची, मी करायची. काल मी जेव्हा बोलले ना त्यावेळेला बऱ्याच ताईंचं असं होतं की माणसामध्ये जाणंसुद्धा गरजेचं आहे. तर हां, मी कुठं म्हणते जाऊ नका, मी रिकामं बोलते. रिकामा आपला वेळ जो आहे नको तिथे वाया घालवू नका. कारण का आपल्याकडे जर काही येणं नसेल, चांगले विचार चांगलं जर येणं नसेल त्या व्यक्तीकडून, तर तिथं वेळ घालवू नका. बाकी तसं तर आपण नॉर्मली जातो येतो बसतो बोलतो, नाही पूर्ण केलं तर मग त्याला पण अर्थ नाही आहे. पण फालतूक उगीचच आपला वेळ वाया घालवू नका. जसं मी तुम्हाला सांगितलं यूट्यूबच्या आधी माझी क्रिएटिव्हिटी काय होती, तर ते विणणं म्हणा, हे करणं म्हणा, ह्या मला पहिल्यापासून सजवणं वगैरे, नीटनेटकं ठेवणं म्हणा, घरातील एखादं एक्स्ट्रा काम काढायचं आणि त्याच्यामध्ये गुंतून घ्यायचं, पूर्वनियोजन करून ठेवायचं. संध्याकाळचा वेळ मिळाला की उद्याच्या जेवणाची जी तयारी आहे, कटिंग असू दे, काही असू दे, ह्या गोष्टी करून ठेवणे, ह्या गोष्टीला मी प्राधान्य दिलं. राहिली गोष्ट दादा बरं का, तर दादाचा सुद्धा स्वभाव तुम्हाला कधी कोण दिसतं, दादाचे कोण मित्र आलेले, दादा कुठे गेलेले, सकाळी जाणे कामावर, काम करणे, काम जसं सुटेल तसं कपडे चेंज केले की पहिलं आपला घर, ते अर्धा ते 15 मिनटात पहिलं आपला घर. घरात आले की चहा पाणी झालं की त्यांचं जे काय असेल ते काम. आता सध्या तर काय पॅकिंग वगैरे त्यांच्या मागे व्याप पण वाढलेला आहे, पण पूर्वीसुद्धा सांगते मी, नसल तर ते ते पहिलं झाडं, आणि नसल तर मग निवांत मोबाईल घेऊन बसणे, ह्या गोष्टी दादा करतात. आवरून मी आलो गं, इकडून येतो तिकडून येतो, आणि मग कुठल्या मित्रातनी जा वगैरे. मी काही वाईट म्हणत नाही, जे जातात त्यांना काय मी असं म्हणत नाही. काही जणांची कामं असतात, काही जणांच्या व्यवसाय उद्योगच तसे असतात, पण मी आमचं सांगते. त्यामुळे ते पण त्यांच्या ह्याच्यात, मी पण माझ्या ह्याच्यात. आमचं पूर्वीपासूनचं लाईफ असं आहे. आणि माझं बघा एक सांगणं आहे की बाबा आमच्या दोघांच्याही लाईफमध्ये ना विनाकारणचे कुठलेही कटकटी ह्या त्या गोष्टी लोकांच्या उचापत्या नाही आहेत. जे काय असेल ते आमचं आमचं प्रपंच, तसंच तुमचं पण असावं असं मला वाटतं. कारण का तर मी काल पण म्हणलं, रिकामं डोकं सैतानाचं घर असतं. त्यामुळे मला वाटतं की प्रत्येकानं आपापल्या प्रपंचाला, आपल्या फॅमिलीला, आपल्या कुटुंबालाच प्राधान्य द्यावं, मग बाकीचं जे काय असेल ते. असो, देवपूजा झाली, त्याच्यानंतर मी चेंज केलं, कारण पितांबरी वगैरे घासताना ते अंगावरती डाग वगैरे पडलेले होते, त्यामुळे चेंज केलं. आणि त्याच्यानंतर आले स्वयंपाकाला. थोडीशी झाडझटक आहे ती केली. हापापमध्ये कामं सुरू असतात, त्या कामाला पण ते नियोजन आहे माझं, पण कधी कधी असं एक्स्ट्रा काम वाढतं ना, आता या दिवसाचं एक्स्ट्रा होतं, तुम्हाला दिसलं असेल 5-10 मिनटात, पण जवळजवळ मला 1.5 ते 1.75 तास लागलेले होते ते सगळं व्यवस्थित स्वच्छ करायला. व्हिडिओमध्ये काय तुम्हाला दिसतं, जवळजवळ बघा व्हिडिओमध्ये 10 मिनिटामध्ये जे तुम्हाला दिसतं ना ते कमीत कमी 3-4 तासाचं असतं, तेव्हा ते तुम्हाला 10 मिनिटामध्ये दिसतं. चला सोयाबीनची भाजी बनवणार आहे. बरं, कालच्या ज्या कमेंट होत्या ना की त्याच्यामध्ये असं विचारण्यात आलेलं होतं की जर समजा आपले शुक्रवार असेल आणि एखाद्याने जर आपल्या सुवासनी म्हणून बोलवलं तर जाऊ शकतो का? तर हो, देवाच्या ह्याला तुम्ही जाऊ शकता, बिनधास्त त्यांचं नैवेद्य वगैरे जो काय आहे तो खाऊ शकता. फक्त एवढंच आहे की घरामधली पूजा वाचा आणि मग जा. मग ते सकाळी असेल तर सकाळी पूजा करा, कारण अशा वेळेला पर्याय नाही आहे. पण तुम्ही खाणार आणि मग पूजा करणार असं नका करू, सांगते मी तुम्हाला. बाकी जेवणाचं काय बंधन नाही, पण तो उपवास सुटला जातो ना. आणि शुक्रवारच्या ह्याला उपवास करावाच असा नियम नाही, पण एक सांगते, तो कोणाला नियम आहे की जे अशक्त आहेत, ज्यांची मुलं लहान आहेत, जे पितात वगैरे, काही वृद्ध आहेत, ज्यांना जमत नाही बाबा उपवास धरून वगैरे, त्यांच्यासाठी. जर ज्याच्या ज्यानं शक्य होतं तर त्यानं कशालाही करा, त्यानं होता होईल तेवढं उपवासाच्या हिशोबानं फळ वगैरे तुम्ही घेऊ शकता, खिचडी खाऊ शकता, असं काहीच नाही हो. मी तुम्हाला खरं सांगू, मुळात असं पण सांगितलेलं नाही आहे की बाबा उपवासच करा आणि उपाशीच राहा. पण काय असतं सांगते मी, प्रत्येक गोष्टीला कुठेतरी एक कारण आहे, त्यामुळे उपवास. खाऊन पिऊन दिवसभर राहिलं तर डोक्यात राहतच नाही ना की बाबा आज पूजापाठ करायचा आहे किंवा व्रत आहे. ज्या वेळेला आपण ना एक उपवास केलेला आहे ह्या हिशोबाने राहतो, त्या दिवशी पूर्ण दिवसभर आपल्या डोक्यात फक्त तेच असते की माझं व्रत आहे आज, मला हे खायचं नाही, मला ते खायचं नाही. का तर तुम्हाला त्या गोष्टी आठवत राहतात आणि सगळं खाऊन पिऊन करायचं म्हणजे मग रोजचा दिवस सारखाच आहे. त्यामुळे ज्याला शक्य आहे त्याने करा आणि तुम्ही कुठल्याही म्हणजे देवधर्माचं धार्मिक कार्यक्रम, सुवासनी वगैरे करू शकता. बाकी इतर जागचं असेल तर त्या दिवशी पूर्णपणे टाळा. म्हणजे याचं पण कारण सांगते की तसं नाही चालत, परान्न म्हणतात ना की शक्यतो धार्मिकतेचं परान्न घ्यावं, अन्यथा बाकीचं घेऊ नये. असो, चला आता मसाला जो आहे तो मी भाजून घेतला. खडे मसाले आज खूप दिवसातून मी वापरत आहे, कारण का त्या भरणीमध्ये जे खडे मसाले आहेत तर भरलेले ते तसेच दिसतात. मी विचार करते पूर्वी मी किती वापरत होते, आता मी वापरत नाही आहे. त्या मला मसाल्याला कुठेतरी कीड लागायची वगैरे, तुम्हाला माहिती मसाल्याला सुद्धा कीड लागते, मी 2-3 वेळा अनुभवलेलं आहे. जाळी येते, आपल्याला वाटतं की मसाले येत नाहीत, नाही येते. सोयाबीन गरम पाण्यात भिजवून पिळून घेतलं, थोडंसं जिरं मोहरी तेलाच्या फोडणीमध्ये हळदीमध्ये व्यवस्थित परतवून घेतलं, कारण कच्चा स्मेल जातो. कांदा, टोमॅटो, लसूण काही सोलायला नाही आहे, कारण मला सोलायचा कंटाळा, त्यामुळे मी अद्रक वापरलेलं आहे. तेवढ्याचं वाटण करून घेतलं आणि सुरुवातीला धनं, तीळ, जिरं हा मसाला जो आहे तो वाटून घेतला. आता याच कढईमध्ये ना पुन्हा थोडंसं जिरं मोहरीची फोडणी द्यायची आहे. 2-3 जागी आपण वापरतो त्यामुळे जपून वापरायचं. आणि त्याच्यानंतर खडे मसाले घातलेले आहेत आणि आपण जे बनवलेलं वाटण, कोणी याला खोबरं घालतं, पण तुम्हाला खरं सांगू ह्या सोयाबीनच्या ह्याला शक्यतो बिना खोबऱ्याचीच करा, चवीला खूप छान लागते. माळकरी मटण म्हणलं जातं आमच्यामध्ये. आणि जी ताई मला सारखी कमेंट करते की माझं उत्तर दिलं नाही, देव कशाने घासते, तर मी काल पण सांगितलेलं आहे की भैया पावडर जी आहे ती मी वापरत असते. बरेच जण म्हणतात की बाबा हे वापरू नका, ते वापरू नका, ते लावा, हे लावा, सगळं ज्याचं त्याचं बरोबर आहे, पण आपण रेग्युलर लावत नाही आहे. माझ्या मते 8 दिवसातून एकदा मी क्लीन करते.
आणि जर ते 8 दिवसाचे देव क्लीन करायचे म्हटले तर इतर नॉर्मल ह्यांना व्यवस्थित निघत नाही. ग्रेव्हीमध्ये थोडंसं पाणी ओतलं आणि आता याला थोडंसं तेल सुटू दिलं, कारण मी ऑलरेडी सगळं भाजून घेतलेलं होतं. आणि ह्या कुकरचे गोंधळ सांगते मी, त्यातलं पाणी चाललं उतू, कारण मी रेग्युलर तेल लावते शिटीला आतल्या साईडला, जास्त उतू जात नाही आहे. आणि ज्या दिवशी मी विसरते किंवा माझ्या माझ्या ह्याच्यामध्ये इग्नोर मारते आणि करते ना, त्या दिवशी हमखास त्यातनं पाणी जातं. पाणी जास्त झाल्यानं मी मध्येच बंद केलेलं होतं, तर पुन्हा आणि त्याला मी शिट्टी लावायला ठेवलेलं आहे. ऑलरेडी एक झालेली होती, पण छोट्या कुकरमध्ये सांगते 2 शिट्ट्या झाली तरी लवकर म्हणजे आतलं शिजत नाही. कारण का सांगते मी तुम्हाला, लगेच छोटा आहे लगेच शिट्टी देतं. जरुरी नाही की ते पदार्थ लगेच शिजले जातील, अजिबात नाही. आता तुम्ही डाळ पाहिली, 2 शिट्टी दिलेल्या होत्या तरी ती शिजलेली नव्हती. याच्यानंतर सोयाबीन ॲड केलं आणि चवीनुसार मीठ टाकून झाकून शिजवणार आहे. साधी सिंपल सोयाबीनची भाजी जी आहे ती तयार आहे. आता जी डाळ लावलेली होती त्याच्यामध्ये मी टोमॅटो घातलेलं होतं आमटीच्या हिशोबाने, पण दादा अचानक म्हणले की बाबा एक भाजी तू अशी केली आहे तर आता वरण कर, खूप दिवस झालं वरण खाल्लेलं नाही. पूर्वी त्यांना आवडायचं नाही, पण आता खातात वरण वगैरे. कारण कसं असतं की प्रत्येक गोष्ट काय आपली कायम राहत नाही, आवडीनिवडीतली चेंज होत राहतं. तिथं ज्यावेळेला कामावरती ते जेवतात एकत्र मिळून एकामेकाचं खाऊन वगैरे एखाद्या गोष्टींची आवड निर्माण होते. आज ना गडबड एवढी झाली होती सांगते तुम्हाला, कारण माझ्या रुटीनमध्ये माझी कामं ठरलेली असतात, त्या त्या हिशोबाने मी करत गेले, मला अजिबात धावपळ करावी लागत नसते. पण जेव्हा माझा एक्स्ट्रा टाईम ज्यावेळेला जातो एखाद्या ठिकाणी, त्यात पुढचं मला काम तेवढ्यामध्येच आवरायला लागतं. कारण सध्या आता दादांचं काम लवकर सुरू होतं, कारण त्यांना कसं टार्गेट असतात ना पुढं, की एवढ्या दिवसामध्ये हे काम संपवायचंच आहे, त्याच्यानंतर ते करायचं आहे. त्यामुळे त्यांना बरोबर प्रॉपर 9ला बाहेर पडायचं असतं. आणि त्या हिशोबानं मला मग ते सकाळची देवपूजा आणि देवपूजेमध्ये एक्स्ट्रा जेव्हा काम वाढतं ना त्यावेळेला मग माझं इकडं खूप गोंधळ उडलेला होता आज. तरी पण त्यातनं मी तुम्हाला आज चपाती शेअर करत आहे, कारण पीठ ना एवढं मस्त, म्हणजे मी काय सांगू तुम्हाला, हा आट्टा जो आहे तुलसी आट्टा, मी काय कुठलं ब्रँडिंग करत नाही, माझ्यासाठी जे चांगलं आहे ते बिना ब्रँडिंगचं मी सांगून टाकते, कारण जे चांगलं आहे ना त्याला चांगलं म्हणायला हरकत नाही, एकदा नव्हे तर 50 वेळा, जसं मी बऱ्याच वेळेला बोलून दाखवते तसं सांगते. तुलसी आटा खूप छान म्हणजे छान आहे, मला तरी आवडला. आता चपात्या तर तुम्ही आधीमध्ये बघताय, ही आजची सुद्धा त्या आट्याची चपाती आहे. बाकी बऱ्याच जणी म्हणतात की बाबा दळून आणा वगैरे सगळं हे करा, सगळं मान्य आहे, पण तुम्ही माझ्या कटकटीही ऐकत असाल की बाबा असं झालं पिठाचं तसं झालं पिठाचं, त्यामुळे मग मी जाऊ दे म्हणलं, जे काय आहे ते आटा वापरूया. माझ्या चपात्या करण्याची स्ट्रिक बऱ्याच जणींनी वापरून स्वतःच्या चपात्या व्यवस्थित केलेल्या आहेत, फुगत म्हणजे व्यवस्थित फुगतात वगैरे. माझा हा जर जवळजवळ 4 वर्षापूर्वीचा जर पहिला व्हिडिओ जाऊन बघितला, कारण माझा चपातीचा हा जो व्हिडिओ आहे ना हाच खूप व्हायरल गेलता आणि तिथूनच बऱ्यापैकी मला ओळखायला लागल्या. तर ही माझी ट्रिक्स बऱ्याच जणी 3-4 वर्ष झालं वापरत आहेत, खूप खूप छान होतो. बाकी ज्याची त्याची पद्धत वेगवेगळी असते, कोणाच्या 4 पदरीमध्ये सुद्धा फुगतात, व्यवस्थित येतात, ज्याचे त्याचे. खरं आपल्या घरात ह्याच चपातीची सवय झालेली आहे, अशीच चपाती लागते.
सगळं झालं, आता भांड्यांची बारी होती. आपल्या घरात आपल्याला दिसतं की हा कोपरा असा आहे, तर आपण तिथं लगेच घेतलं तर ठीक आहे, नाही आज करू उद्या करू तर ते उद्याच होऊन जातं. इथं मला जाणवलं होतं की बाबा ह्यातलं पाणी बदलायचं आहे, काही असे गोष्टी आहेत ज्या स्वच्छ करायच्यात, लगेच घेते मी, मी थांबत नाही तिथं, कारण मग थांबलं की ते 2-3 दिवसावर कधी पण जातं. आता डोळ्याला दिसलं ना, चला पुढचं काम व्हायच्या आधी 2 ते 3 मिनटं लागली मला या कामाला, आणि करू करू म्हटलं तर तसंच होऊन जातं. आणि हे पाणी मात्र 4-5 दिवसातून एकदा का होईना बदलायचं. जर तुम्ही असं काय लावलं असेल ना बॉटलमध्ये, आणि हे आर्टिफिशियल आहे, याला कुठं फेकून द्यायचं, तिकडचं सगळं काढलं, कारण भरपूर जणांचे म्हणजे कमेंट आले की खूप फ्लॉवर पॉट झालेत, खूप फुलं झाली, खूप असं झालं तसं झालं. त्यामुळे हॉलमधलं बऱ्यापैकी मी काढून जिकडं तिकडं सगळीकडे असं म्हणजे थोडंफार वर, थोडंफार खाली, थोडंफार किचनमध्ये असंही करून ठेवले. आणि त्याच्यानंतर मात्र काहीसुद्धा खरेदी केलं नाही. असं चला, बोलता बोलता व्हिडिओ कधी संपला माहीत नाही. जाता जाता लाईक जरूर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.